हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर स्वागत आहे पुन्हा माझ्या नवीन व्हिडिओ मध्ये. मित्रांनो, खूप दिवसांनी आम्ही एकत्र, माझी फॅमिली. ही बघा आमची मधुरा दिदी. हाय का रे पोरे. ही आमचे पप्पा. पप्पा हॅलो.
हॅलो.
ही आमची मम्मी आणि इथं मागे आमची नानी.
हाय.
बघा नानी, नानी आणि मी स्वतः. नानी दिसते तुम्हाला तर मागे बघा. आणि मी स्वतः. आम्ही चाललोय तर मावशीकडे, कारण माझ्या मावशीच्या पोराचा झालेला आहे लगीन. तर लगिनीला लग, लग्नाला मी नव्हतो, तर चाललोय जरा आम्ही. मी हा
पप्पांना लगेच मटन चिकन दिसला.
मटन चिकन आज आज आम्ही तिथं काहीतरी करू, काहीतरी भूक लागले, भूक लागले म्हणजे काहीतरी तलप लागले मला अशी चविष्ट खाण्याची.
हा.
तर आम्ही तिथं गेल्यावर खाऊ मावशीकडे आमच्या.
आम्ही मशाला काहीतरी खाऊ.
हा, तर लग्न झालंय माझ्या भावाचा. किती तारखेला झालंय? मागच्या महिन्यात. तर मी आलोय, तर आता जाणार आहोत आम्ही भेटायला तिला. तिला तिचं नाव काय? पूर्वा. पूर्वा आमच्या वहिनींचं नाव आहे पूर्वा. तर भेटू आपण आणि मस्त की मावशीसोबत मज्जा करू. आणि मावशी पद्धतशीर आमची एका जंगलात राहते, एकदम असा जंगल आहे आणि मध्येच तिचा घर आहे. वाघ वाघ अस्वल बिबट्या बिबट्या सगळं येतो माझ्या मावशीच्या इथं दाखवतो. आणि आता एक साप आलाय, तर सापाला भेटायचं आहे आम्हाला. <laughs> तर जाऊ आता आमची मावशीकडे. आणि आता मी ऑन the way आहे. बघा व्ह्यू बघा, मस्तपैकी झाड. हा रोड आहे आपला मुरबाडला जायचं, मस्तपैकी एकदम शांत असा शांत सुशिक्षित रोड, मस्तपैकी पद्धतशीर. पण मध्ये मध्ये खड्डे आहेत रस्त्याला. या बघा इथे खड्डा आहे. ढग कशा आलेत बघा, मस्त एकदम पद्धतशीर. तर मित्रांनो आता थांबलो आम्ही माशाला. इथे गाड्या लावली. बाबू पाऊस येणार आहे, एक नंबर. आवाज बघा, ढगाचा आवाज बघा. आणि आता मशाला आलोत आम्ही सगळे. आता जाऊ मशाला आहे बघा. ठीक आहे, करतो चला, करतो चला. आमच्या पप्पांना गाडीचं जास्त टेन्शन, मित्राची गाडी आहे ना. हा बघा मित्रांनो, आलोय मशामध्ये. I love Mhasa. हा बघा, I love Mhasa. आणि आपण या हॉटेलमध्ये आलोय जरा नाश्ता करायला. नाश्ता करू मस्त. आम्ही इथे आता खातोय पाववाळा मिसळ. हे बघा मिसळ पाव. आमची नाणी, नाणी कशी आहेस? बरी आहे आमची नाणी. नाणी, नाणी काय खाते तू?
ठेव मी नंतर.
नाणी काय खातेस?
मी मिसळ पाव मध्ये.
हा, नाणी आमची मिसळ पाव खाते. तिथे बाप्पा आमचे समोसा, इथे आमची मम्मी चाय आणि मी मिसळ. खूप दिवसांनी खूप दिवसांनी असा मिसळ आपला टेस्ट चालू आहे मस्तपैकी. खाऊ आता मस्त. हिला जाय हिला जायचंय कुठे नाही.
पप्पांसारखी बघ.
इंडिकेटर कुठला दिला बघा हिने.
पप्पांकडे बघ, पप्पांसारखी दिली अशी बघ.
<laughs> मगातपासून तिकडे चाललंय आणि इंडिकेटर कुठला दिला. डेंजर. औरत जात औरत जात.
हा बघा आमच्या आमच्या मावशी मावशीचं घर तो तिकडे एकदम अंधारात नाही, अंधारात अंधारात नाही, जंगलात.
ती गाडी आहे त्यांच्याकडे. त्यांना गाडी देऊ नको त्यांच्याकडे.
मी आता आलो आमच्या मावशीकडे. नाही बघा आमची मावशी, या मावशीचा इथं जंगल होता, एवढा मी आणत होता तो जंगल बघायला, जंगलच काक झाला, जंगल काक झाला पूर्ण. अरे एवढा भारी जंगल होता आपला. हा बघा घर बघा कसला भारी. तर मित्रांनो मी आता आहे आमच्या मावशीकडे आणि मस्त असा प्रोग्राम केला आमच्या मावशीनी. मला मस्तपैकी आमरस खायला घातलाय. बघा मावशी, नानी आमची, पप्पा, मम्मी, मा- काका. काका उघडेच, जाऊ दे जाऊ दे, मामांना गरम, काकांना गरम होतोय म्हणून जरा अप्पर बॉडीच दाखवली मी मामांची, काकांची. पुरणपोळ्या मस्त की केळ्यात. आणि मावशीने लग्नाची ताटं काढलीत आम्हाला द्यायला, तर ताटं संपवायला घेतलीत मावशीनी लग्नाची. बघा
तुला पेढा नाही दिला तिला.
हे बघा आमची वेदू आले, ही राणी दिदी आमची
हा हॅलो, हे बघ पिशवी खाऊचीच आहे.
खाऊ घेऊन आले आम्हाला. ए वेदू इकडे चल लवकर. ए डॉन,
हे चपला सगळ्या
वेट डॉन, वेदू वेदू
चप्पल तिकडे काढायची आहे तुम्ही.
ए इकडे इकडे लवकर ये, लवकर ये, लवकर लवकर ये.
व्हिडिओ काढतो बघ.
अरे भावा, ए अरे कसा आहेस?
मामा बोलू
अरे भेट मला जरा, काय भाई कसा आहेस तू? ए अरे ओळखतो का तुम्हाला? अरे मला ओळखतोस का इकडे? मला ओळखतोस काय?
हा तन्मय मामा.
कोण आहे मी? आयला माहिती आहे रे. तर आता आम्ही सेलिब्रेट करतोय आमच्या मावशी आणि काकांची अॅनिव्हर्सरी, जी ऑलरेडी झालेली आहे एक दिवस आधी.
कुठं वाजवली? दिवा खाली कुठं होता तुम्ही? तुम्ही म्हणजे कोणी?
पण पाच मिनिटं
मी कशाला काय जेंट्स जोड्याने आरती करायला काय?
आणि आमची वेदू आणि तो आमचा वेद. आणि पब्लिक बघा, पब्लिक.
आरती.
हितेश भाई, भाऊजी आमचे भाऊजी, आणि आमची दीदी, आणि आमच्या नवीन वहिनी, नवीन मेंबर आमची नानी मॅडम.
हॅलो,
नारळ, ए नारळ डोक्यात पडत काय काका? काकांच्या काकांच्या डोक्यात.
तुला तुझ्या डोक्यात फोडायचे नारळ.
वेदू वेदू
मग तुला कशासाठी बसवले? नाही का बसवले?
वेद कुठे गेला?
वेदूच्या डोक्यात नारळ फोडायचं.
माझ्या डोक्यात थोडं माझ्या
त्याचं मजबूत आहे.
तुझं मजबूत डोकं आहे का?
हा फोन
तुझ्या डोक्यात फोडू आपण.
आजोबांवर लावतो ना, माझ्यावर का लावताय?
तू का बसला इथं? तू का बसला तिथे?
तू बसलाय का तिथे?
साऊथ इंडियन दिसते बे तू, साऊथ इंडियन.
म्हणजे
अण्णा दिसते इडलीवाली.
मग इडली <laughs> आता समजलं लगेच. तू तुम्ही बसलात का पण?
नारळ फोड तिच्या डोक्यात.
नारळ फोडा, नारळ.
अरे येड्या, लग्नाला बोल, तुझी पोरगी देशील ना?
बोल बोल.
ते मी हँडल करेन.
आईच्या गावात. बोल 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 अजून.
आमची गरज नाही.
आईला लग्नाला तो पोरगी हँडल करेल, त्याला नकोच कोणाची.
तू हँडल करशील
तू विचारणार नाही का कोणाला? तिला विचारणार नाही.
नाही बाबा.
का पण लवकर हॅपी अॅनिव्हर्सरी. तो तो बघ, त्याला झोप आले. ए का तिथं कशाला बसलायस? हा बघ आमचा वेद.
कॅमेरा सारखं कॅमेरा बंद कर.
काय ते बघ, ते त्या माणसाचं नाव काय सांग.
म्हण्या.
आणि तुझा?
माझा बहीण.
फुल वेद. ए ए जेवायला कोणाला वाढताय? कोण जेवतोय आता? आता कोण जेवतोय?
अरे हा मा-
अगं जेवायचा टाइम आहे का?
हा, आम्ही तर आम- आम्हाला ते जेवायचं ना.
काय जेवायचं? बघ, केक एवढा केक
जेवण. चिटिंग होते, चिटिंग होते, चिटिंग होते.
तुला पाहिजे का?
हा, मला पण पाहिजे. चॉकलेट.
जेवायला आला जेव आता गप्पा. ए नेशील ना मला शिर्डीला?
नवीन आयटम आहे आमरस विथ पोळी.
हा.
नक्की काय?
काय?
पण गाडी सीट नाही वाटेल तर काय करू? सेफ्टी बेल्ट घे, तुला वरती पाडलं
अरे नाही, आईला नको घेऊस.
ए, जेव आणि त्याच्या जोडील झोपा दोघं आणि रात्रभर गप्पा.
नाही नको, माझ्या जोडीला नको झोपूस.
हा, ठीक.
हा.
हा, ठीक आहे, तुला काय वाटलं?
<laughs> तू तुझं बघ हो.
झोप बोललं तर हो, नाही बोललं तर ठीक आहे.
हा, तू तुझी तू तुझी जागा बघ कुठं झोपायचं ते.
तन्मय आणि वेदूचा आवडता आयटम आहे पोळी.
खाली पाच.
तन्मयनी खाल्ला का नाही?
भात खाल्ला त्यांनी.
आणि उद्या सकाळी पण ताव.
उलट घ्या काय सोबत घ्या.
ए नको.
काय नको?
नको काय, तू नको खाऊ.
फिरायला घरी न्यायचे असतील. घरी घरी नको, घरी आम्ही करतो. नाही बघ, फिरायला जायचं उगाच हे झालं त्याच्यामुळं काय.
काय, तू खाऊ ना.
पुरणपोळी खाल्ल्यावर का होणार?
पुरणपोळी खाल्ल्यावर
का होतो पुरण?
अपचन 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 झालं मग आता रात्री येऊच करेल.
ए एवढ्या एवढ्या दोन स्ट्रीप आहे गुलाबाच्या.
दोन एकदाच
<laughs>
तिला सांगितलं पूर्वाने
घेतो.
ज्या मोठे आहेत.
पूर्वाने मुंबईवरून आणलेले आहे.
ए वेद, कसं आहे जेवण? कसं आहे?
पुरणपोळी आणि मासे चहा कोणी खाणार ना, आपण खाऊ, आपण दोघं घेऊ.
ए अरे मस्त, ते पण बोलतील आले पुरणपोळ्या.
हा.
ए झालं नाही ना अरे इथं पुरणपोळ्या पण भेटतात, चला <laughs> इथंच चहा घेऊ. <laughs> नंतर उतरलं.
दुकान.
मामा टाकायचा मोये मोये.